देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जळगाव दौऱ्यावरती आहेत. त्या दरम्यान जर पाहिलं आपण तर छत्रपती sambhajinagar शहरातील विमानतळावरती त्यांचं आगमन होणार आहे. आगमन झाल्याच्या नंतर काही काळ ते विमानतळावर थांबणार देखील आहे. त्या दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या मुख्य पदाधिकाऱ्यांची गाठीभेटी सुद्धा घेणार आहे. मात्र आपण जर पाहिलं तर या दरम्यान ज्या राज्यामध्ये घडामोडी घडत आहे या घडामोडीच महाविकास आघाडीच्या वतीने पंतप्रधान यांच्या काळे झेंडे दाखवण्यात येणार. त्या दरम्यान पाहिलं आपण तर पोलिसांकडून आता सध्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. जोपर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत हे एअरपोर्टवरून जळगावकडे रवाना होणार नाही तोपर्यंत अशाच पद्धतीचा बंदोबस्त जे आहे या दरम्यान या ठिकाणी जो एअरपोर्ट जो परिसर आहे या विमानतळाच्या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर याच ठिकाणी काही काळापूर्वी महाविकास आघाडीची बैठक संपन्न होणार होती. या बैठकीदरम्यान जर पाहिलं तर नरेंद्र मोदी जे आहेत यांना ते काळे कपडे परिधान करून जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते नेते जे आहे काळे कपडे परिधान करून काळे झेंडे हातामध्ये घेऊन त्याचा निषेध करणार होते. मात्र तत्पूर्वी जर पाहिलं आपण तर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना पोलिसांकडून धरपकड करून ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र आता जोपर्यंत आपण जर पाहिलं तर जोपर्यंत हा दौरा पूर्णपणे कंप्लीट होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीचा बंदोबस्त जो आहे या ठिकाणी आता तैनात करण्यात आला.
आम्ही अतिरेकी आहोत, महिलांना संरक्षण देण्यासाठी आम्ही लढा देतोय. एकीकडे अतिरेकी देशामध्ये घुसतात त्यांना कोणी काही करत नाही, बलात्कारी दररोज घटना घडतात त्याला कोणी करत नाही आणि आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतो, आमच्यावर कारवाई होती, काही हरकत नाही, काही हरकत नाही, आम्ही ही कारवाई स्वीकार करतो, परंतु आमचा लढा काही थांबणार नाही हे स्पष्ट सांगतो.
News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.